काल अनेक दिवसांनी ऑफिसकडे जात असताना रस्त्यावर एक बॅनर नजरेस पडला. त्यावर लिहिले होते, महाराष्ट्राचे दादा हरपले. अजितदादा पवार यांना जाऊन पंधरा दिवस पूर्ण झाले. तो बॅनर पाहता क्षणभर मन सुन्न झालं. राजकारणात मतभेद असतात, पक्ष वेगळे असतात, पण लोकांच्या भावना मात्र खऱ्या असतात. ज्यावेळी त्यांची जाण्याची बातमी महाराष्ट्रभर पसरली, तेव्हा अनेकांना असं वाटलं, आपल्या घरातलंच कुणीतरी आपल्यातून निघून गेलंय. हा फक्त एक राजकीय नेत्याचा नाही, तर जनतेच्या मनाशी जोडलेल्या व्यक्तिमत्त्वाचा विरह होता. त्यांच्या व्यक्तिमत्त्वात ठामपणा, स्पष्टवक्तेपणा. त्यांनी कधीही जात धर्माच्या मुद्द्यावर राजकारण केले नाही. मतभेद असले तरी भूमिका रोखठोक मांडायची त्यांची शैली होती. समाजात फूट पडेल अशा भाषा किंवा धोरण त्यांनी स्वीकारलं नाही. गरीब आणि सामान्य माणसाच्या कामासाठी ते सदैव तत्पर असायचे. प्रशासनावर पकड, कामाचा वेग आणि निर्णयक्षम नेतृत्व ही त्यांची खरी ओळख होती. यांचे पिंपरी चिंचवडच्या विकासात मोठे योगदान होते. विशेषतः पिंपरी चिंचवड परिसरात विकासात त्यांची भूमिका उल्लेखनीय राहिली आहे. शरद पवार यांच्या काळानंतर या भागाच्या औद्योगिक, नागरी विकासाला नवसंजीवनी देण्याचे काम त्यांनी नेले. रस्ते रुंदीकरण, उड्डाणपूल, वाहतूक प्रकल्पांची गती, एम I D सीचा विस्तार आणि उद्योग औद्योगिक वाढ, I T क्षेत्राला प्रोत्साहन देऊन रोजगारनिर्मिती, स्थानिक युवकांसाठी संधी वाढवणे यामुळे या हा परिसर झपाट्याने विकसित झाला आणि औद्योगिक I T hub म्हणून ओळख निर्माण झाली. पूर्वीच हिंजेवडी I T park परिसरात वाढत्या ट्रॅफिक समस्येची प्रत्यक्ष पाहणी त्यांनी केली. विशेषतः ते सकाळी लवकर यायचे, ज्यामुळे नागरिकांना त्रास होऊ नये. अतिक्रमण हटवून रस्ते मोकळे करणे, वाहतूक व्यवस्थापनासाठी तातडीचे निर्णय घेणे आणि दीर्घकालीन उपाययोजना सुरू करणे या सर्व गोष्टी मिशन मोडमध्ये राबवण्यात आल्या. I T कंपन्या ट्रॅफिक समस्येमुळे इतर राज्यात जाऊ नये, त्यासाठी त्यांनी ठाम पावले उचलली होती. त्यांच्या जाण्याबद्दल विविध स्तरांमध्ये चर्चा सुरू आहेत. घात की अपघात याबाबत अनेक मते मांडली जात आहे. संपूर्ण सत्य काहीही असो, पण महाराष्ट्रासाठी ही घटना अत्यंत वेदनादायक आहे, ही भावना सर्वत्र दिसून येते. महाराष्ट्राने यापुढे यापूर्वी काही प्रभावी नेते गमावले आहेत. त्यामध्ये अजित पवार हे एक मोठे नेते होते. विकासाला गती देणारा, प्रशासनावर पकड ठेवणारा आणि निर्णयक्षम नेता हरपल्याची भावना अनेकांच्या मनात आहे. विकासाची दिशा मंदावेल ही काय अशी चिंता व्यक्त होते. राजकारणात नेते येतात, जातात, पण काही व्यक्ती काळाच्या पलीकडे जाऊन लोकांच्या मनावर ठसा उमटवतात. त्यांच्या आठवणी, त्यांच्या कामाची छाप आणि त्यांचं प्रतिबिंब दीर्घकाळ जाणवत राहतं. संकटातून उभा राहणार आहे. तो पुन्हा उभा राहील, पण अशा व्यक्तिमत्त्वाची उणीव मात्र मनातून कधीच पुसली जाणार नाही. महाराष्ट्राच्या लाडक्या अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. माहिती कशी वाटली त्याबद्दल व्हिडिओला लाईक आणि आपल्या कमेंट आपल्या आमच्यापर्यंत जरूर पाठवा. अशा नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.